आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं, हो की नाही? बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आज मी तुम्हाला माझ्या मोठ्या बहिणीचं इतकं कठीण झालं होतं, तिला जेव्हा कॅन्सरचा आजार झाला. माणसाला ना काही त्रास होऊ द्या, पण जेवण कोणाचं बंद नाही झालं पाहिजे. का माहिती आहे का? कारण माणसाला किती त्रास असला ना, भूक ही प्रत्येकाला लागते. आणि बोलतात ना, ज्या वेळेस बहिणीला माझ्या कॅन्सरचा आजार लागला आणि तुम्हाला सांगू, जीबीचा जीबीचा कॅन्सर झाला होता बहिणीला माझ्या. तुम्हाला सांगते, जेवण खावण इतकं इतकं तुटलं ना तिचं, सात महिने इतकं जीवाला त्रास काढला माझ्या बहिणीने. ती वेळ जर मी आठवली ना आज बहिणीची, की त्रास किती असू द्या माणसाला, कारण टाटा हॉस्पिटल टाटा हॉस्पिटलमध्ये एकदा जर तुम्ही जाऊन आलात ना, तर नक्कीच तुमचे विचार बदलतील. कारण तिथं असे असे लोक बघायला भेटतील ना टाटा हॉस्पिटलला, मुंबईमध्ये आहे टाटा हॉस्पिटल. माझ्या जीवनात मी पहिल्यांदा ते हॉस्पिटल बघितलं, कारण माझ्या बहिणीला तो आजार झाला होता. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की तिला कॅन्सर झाला ठीक आहे, पण तिचं जेवण बंद झालं ना, कारण जिभीला कॅन्सर झाला होता, बरोबर? आता जिभीला कॅन्सर झाला म्हणजे जेवण कसं करणार ते? आणि ती मला सारखी बोलायची, कविता मला ना भाकर खावीशी वाटते, ठेसा खावासा वाटतो. मला इतकं इतकं म्हणजे वाईट वाटायचं ना त्या क्षणाला, की का असं, म्हणजे इतकं का माणसाला. आणि तिचा स्वभाव इतका, इतकी भोळी होती ना माझी बहीण, तिच्याबद्दल तुम्हाला आज सांगेन ना तर तुम्हाला विश्वास नाही होणार, खूप भोळी होती. माणूस त्रासाला नाही घाबरत आणि कितीही माणसाची तब्येत खराब असू द्या, फक्त माणसाचं जेवण बंद नको व्हायला. कारण शेवटच्या क्षणाला आपलं अन्न जर बंद होतंय, आपल्याला जेवण करता येत नाहीये, खरंच सांगते खूप वाईट. मग ते वयस्कर असू द्या, कमी वयाचं कोणी असू द्या. आणि तुम्हाला सांगते ना, त्या टा टाटा हॉस्पिटलमध्ये असे लहान लहान पोरं बघितले मी आणि अशा अशा प्रकारचा कॅन्सरचा आजार बघितला मी.
मला तर आधीपासूनच माहिती आहे आणि माणसाचं मला जाणीव पण आहे. पण तुम्हाला सांगते, काही लोकांना आज पण जाणीव नाही आहे, कारण काही लोकांनी ते क्षण बघितले नाही आहे. ज्यांनी अशी घटना बघितली आहेत स्वतःच्या जीवनामध्ये, त्यांना माणसाची किंमत कळते, त्यांना सांगायची गरज पडत नाही. तुम्हाला सांगू ना, जेव्हा बहीण मला बोलायची ना की मला हे खावंसं वाटतं, ते खावंसं वाटतं, पण त्या जिभेला कॅन्सर झाला होता म्हणून तिला जेवण करता येत नव्हतं. फक्त तिला दुधाचा प्रकार, ज्यूस हे सगळं द्यायचो आम्ही. तुम्हाला सांगते ना, जेव्हा मी जेवण करायची ना आणि तिला फक्त ते ज्यूस वगैरे द्यायचं, इतकं वाईट वाटायचं. आणि तोंडाने मला बोलायची, मी लहान होती तिच्यापेक्षा, ती मोठी होती माझ्यापेक्षा. पण तुम्हाला सांगू ना, तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. तिची बुद्धी जरा म्हणजे कसं लहान पोरासारखी होती, पण एवढं होतं की तिचं मन इतकं साफ होतं ना माझ्या मोठ्या बहिणीचं, कोणाबद्दल वाईट विचार नाही, कोणाला वाईट बोलणं नाही. कधीच जीवनामध्ये ती पस्तीस वर्षामध्ये वारली. खूप कमी वय होतं तिचं, ते पण दोन मुलं झाल्याच्या नंतर. तुम्हाला सांगते, तिचा मुलगा तीनच वर्षाचा होता बरं का. तीन वर्षाचा मुलगा आणि मुलगी सात वर्षाची. तो क्षण म्हणजे तुम्हाला सांगते, आज मी फक्त आठवण करते तरी माझ्या म्हणजे असं खूप वेगळंच वाटतंय ते. आणि मोठी बहीण आणि मी, आम्ही लहानाचे मोठं संगतीच झालो. जी माझी मोठी बहीण वारली ना, तिने म्हणजे बोलते ना, अर्धी दुनियासुद्धा ती ब तिने बघितली नाही आणि तिने आयुष्य जगलीच नाही तिने. आणि अशा क्षणाला तिला तो कॅन्सरचा आजार लागला होता. पण तुम्हाला सांगू ना, माणसाला कितीही त्रास असू द्या, पण अन्न कोणाचंही बंद होता कामा नये. कारण ज्याचं अन्न बंद होतं ना, जेवण जात नाही, खरंच सांगते, त्यांच्या जीवाला इतका त्रास होतो ना, खूप त्रास होतो. कारण त्रासाला कोणीच घाबरत नाही. बोलतात ना, आपल्या नशिबात जर त्रास आहे आणि आपल्याला तो भोगायचा आहे तर तो भोगावाच लागणार आहे. कारण भोग हे प्रत्येकाला चुकत नाही आणि आपल्या नशिबातले भोग आपल्याला भोगावंच लागणार आहे. मग ते चांगले असो, वाईट असो. फक्त माझी एवढीच इच्छा आहे आणि मी प्रत्येकासाठी विनंती करते की कोणावरही अशी वेळ येता कामा नये. त्रास प्रत्येकाला होतो, वाईट वेळ प्रत्येकावर येते, पण जेवण कोणाचं बंद होतं कामा नये, खरंच सांगते मी. कारण मी माझ्या बहिणीचा जो अनुभव घेतला आणि जे माझ्या बहिणीची परिस्थिती मी बघितली, खरंच सांगते, मला इतकं इतकं म्हणजे त्या गोष्टी आज दोन हजार सातमध्ये झालेली घटना आहे. आणि तुम्हाला सांगते, खरंच ज्यांच्याबरोबर पण असं होतं ना, खूपच वाईट.
अन्नासाठी शेवटच्या क्षणाला जर तरसावं लागतंय, तर विचार करा तुम्ही किती म्हणजे त्या व्यक्तीला किती वेदना होत असतील आणि किती कठीण वेळ असते त्या व्यक्तीची. मग ती बाई असो, माणूस असो. आणि मी सांगते, कधी कोणावर अशी वेळ येता कामा नये. आणि ते म्हणतात ना, लहानपण आपलं बहीण भावासोबत जे जातं ना आणि अचानक आपली बहीण आपल्यापासून दुरावते. आज तिची मला खूप आठवण येते, मी तिला कधी विसरत नाही, कारण आमचं लहानपण पण खूप कठीण गेलेलं आहे. आम्ही लहान होतो, मी नऊ महिन्याची होती तेव्हा माझ्या आईला इतकी आजारी पडली होती, इतकी आजारी पडली होती ना आई, की सगळे म्हणायचे की नाही राहणार. इतकी कठीण वेळ आम्ही काढली. आईशिवाय आम्हाला राहावं लागलं. आता नऊ महिन्याचं बाळ बोललं तर प्रत्येकाला माहिती आहे नऊ महिन्याचं बाळ किती मोठं असतं. मी नऊ महिन्याची होती आणि माझी मोठी बहीण दीड वर्षाची. तर कंप्लीट आम्ही आईपासून दहा वर्ष लांब होतो. तुम्हाला सांगते, इतकी कठीण परिस्थिती तेव्हा काढली. मग आई पण आमची दहा वर्षानंतर बरी होऊन पुन्हा आमच्याकडं आली. पण तुम्हाला सांगू, बाईचं जीवन इतकं कठीण असताना आई पण माझी दहा वर्ष माहेरी राहिली. पण तुम्हाला सांगते, माहेरी राहणं खायचं काम नाही आहे. माहेरी राहायला पण खूप कठीण वेळ काढली माझ्या आईने पण. तुम्हाला सांगते, आईची आई होती म्हणून आई चांगली होऊन आमच्याजवळ परत आली. पण तुम्हाला सांगते, बाकी किती नातेवाईक असले ना ते काहीच कामाचे नाही आहे. पण आई ज्याची पण आहे ना, आई आपल्या मुलाला तिला जितका तिला प्रयत्न होईल तितका ती प्रयत्न करते आपल्या मुलासाठी. जर खरंच वाचवण्यासारखं असलं ना तर प्रत्येक आई जीव तोडून प्रयत्न करते. पण हातामध्ये नसलं ना तर ती काहीच नाही करू शकत. पण ती जेव्हा बरी झाली आई, भावाला न सांगता बिना चप्पलची आई निघून आली आमच्यासाठी. का? दोन मुली आहे तिला. आणि एका बाईसाठी ना मुलं झाल्याच्या नंतर तिला फक्त तिचे मुलं दिसतात. आणि बहुतेक लोक तुम्हाला सांगते मी, ती फक्त आम्हा दोघी बहिणींसाठी आली होती. नानासाहेब गायकवाड, खूप खूप धन्यवाद दादा. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? तर आज मी पण, मला पण, मी इतके हसते तुमच्यासमोर, पण तुम्हाला विश्वास नाही होणार मला बघून की मला काय त्रास होतोय.
पण तुम्हाला सांगू का, मला एका गोष्टीचा इतका आनंद होतोय ना, की मला इतका त्रास होतोय तरी मी पोटभर जेवण करते बस. मला एकच माझं आहे की मला कितीही त्रास झाला ना चालेल, शरीराचा कितीही त्रास होऊ द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जे मी पोटभर अन्न क खाते ना दोन टाईम, ते शेवटपर्यंत असू दे बस, एवढीच इच्छा आहे माझी. दुसरं माझं काहीच अपेक्षा पण नाही आहे आणि कुठलं स्वप्न पण नाही आहे सध्या. कारण जीवाला जो मी सध्या त्रास काढते ना आणि पोटभर जेवण करते. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला पण आणि खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का तुमचं? बारा वाजले. शेतीच्या भागामध्ये जे राहतं ना त्यांचं खरंच खूप लवकर नाश्ता पाणी होऊन जातं बरं का, आणि जेवण पण होऊन जातं. पण सिटीमध्ये वगैरे आहेत ना बहुतेक ठिकाणी खूप उशिरा जेवण होतं प्रत्येकाचं. तर खरंच सांगते, आज मला माझ्या त्या बहिणीची, तिला मी कधी विसरतच नाही, कारण आमचं लहानपण सोबत गेलंय तर विसरण्याचा प्रय म्हणजे प्रश्नच येत नाही. पण तिने जी कठीण परिस्थिती काढली ना आजार लागल्याच्या नंतर, ते कधी कधी आठवण येते ना मला, तर म्हणजे खरंच मला असं वाटतं माणसाला किती त्रास असू द्या, पण जेवण बंद होता कामा नये. कारण माणूस जगतो कशासाठी? दोन टाईम अन्नासाठी. आणि दोन टाईम अन्न जर त्याला पोटभर भेटलं नाही आणि तो खाऊ शकत नाही, तर किती कठीण जीवन बोलायचं ते. आणि तुम्हाला सांगते ना, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव ज्यांना आहे ना त्यांना खरंच प्रत्येकाची किंमत कळते माणसाची, माणूस असो बाई असो. आणि मी माझ्या याच्यामध्ये तर मी कोणाला वाईट बोलत नाही, मग माणूस असो, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे. काही माणसं चुकीचे, काही बहिणी चुकीच्या आहे. पण ते म्हणता ना, एक कांदा सडका असला ना की सगळ्यांना सडकच बोलतात. मग बोलतात ना, दहामध्ये एक वाईट असलं तर ते त्या दहाही लोकांना वाईटच बोलतात लोक. मग अशी परिस्थिती आहे. आणि मला एक गोष्टीचं इतकं हसू येते ना <laughs> विचार करून, की जोड्या चुकीच्या लागून गेले <laughs> प्रत्येक ठिकाणी. बोलतात ना, आता काही नवरा बायकोमध्ये कसं आहे की बायकोला फिरायला आवडतं, पण नवऱ्याला आवडत नाही फिरणं. आणि बहुतेकांना बाईला फिरायला आवडतं, नवऱ्याला आवडत नाही. आणि कधी कधी नवऱ्याला असं वाटतं की आपल्या बायकोनी चांगलं राहावा, फॅशन करावा, बरं का. इतक्या चुकीच्या जोड्या लागून गेल्या ना प्रत्येक ठिकाणी, खूपच चुकीच्या जोड्या लागून गेलेल्या आहे. <laughs> म्हणजे कसं आहे माहिती का, ह्या गोष्टीमुळे काय घडतं, तालमेल बसत नाही संसाराचा. <laughs> समजदार बायका ज्या आहेत ते घेतात तालमेल बसून. कारण कसं आहे, मुलं नाही आहे तोपर्यंत ठीक आहे, पण ज्यांना पण मुलं झाली तर फक्त मुलांचा विचार करावा लागतो. बाई स्वतःचा विचार कधीच करत नाही की नाही आपल्याला पोरं आहे, पोरं कसे आपण सोडायचे. आणि प्रत्येक बाईने जर मुलं सोडले तर भारतामध्ये कितीतरी पोरं असे अनाथ आश्रममध्ये असतील. तर ती बाई फक्त मुलांचा विचार करते मुलं झाल्याच्या नंतर. बाकी तिच्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम आहे, कोण तिचं किती अपमान करतोय, ह्या सगळ्या गोष्टी ती विसरूनच जाते, कारण तिला फक्त तिच्या मुलांचं भविष्य बघायचं असतं. आणि इतका बाई विचार करते स्वतःच्या मुलाचा, स्वतःच्या मुलांसाठी इतका ती त्याग करते की स्वतःचं सगळं ती विसरून जाते. तरीसुद्धा अशा बाईला कितीतरी नावं ठेवतात लोक. मी हे नाही बोलत की वाईट नाही आहे कोणी, वाईट पण आहेत काही बायका, ते पण मी मान्य करते. आणि तुम्हाला सांगते, ज्या बाईला प्रत्येक गोष्ट भेटते सासरे, नखापासून तर केसापर्यंत प्रत्येक गोष्ट भेटते, तरीसुद्धा ते चुकीचं वागतात, हे पण मला माहिती आहे. आणि मी स्वतः डोळ्यांनी बघितल्या या घटना पण, कारण माझ्या ओळखीमध्येच अशा घटना झालेल्या आहे. नवरा तिला, ते बोलतात ना शेंगदाणे कसं खातो आपण, तसं काजू बदाम तिला आणून ठेवतो घरामध्ये. आणि नवरा बाहेर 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 गावाला गाड्या घेऊन जातो लांब लांब, साहेब साहेब लोकांचे. तर ज्या बायकोला नवरा काजू बदाम चारतो ती बाई नवऱ्याला एक फोन करून विचारत नाही की बाबा तू कुठपर्यंत पोहोचला, आला कधी येणार, असं त्या माणसाला वाटतं. बोला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांना पण नवरे असे आहेत ना चांगले, तर खरंच तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि नका असं वागू त्यांच्याशी. जर तुमचा नवरा प्रत्येक गोष्ट.